जळगावच्या बाजारात दिवसेंदिवस सोन्यामध्ये भाव वाढ होत आहे, काय कारण समोर येते?
जवळजवळ 7 हफ्त्यात सोन्याचे भाव 10,000 रुपयाने वाढलेले आहे. याच्या मागचं कारण जे टॅरिफ रेट वॉर चालू आहे US चायनाचा, त्याच्यामुळे सोन्याचे भाव 7 हफ्त्यातच एवढे 10,000ने वाढलेले आहे. 75चा भाव होता तेव्हा ग्राहकांनी सोनं घेतलं, 80वर घेतलं, 82वर घेतलं, 85वरती भरपूर घेतलं. पण कुठेतरी आता एवढा भाव 90,000पर्यंत सोन्याचा भाव आल्यामुळे ग्राहक सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे की अरे आपण एवढं महागात आपण सोनं घेतलं आणि कमी झालं तर आपलं नुकसान होईल, म्हणून ग्राहक थोडी वाट बघताय, सोनं कमी होईल आणि आपण घेऊ याची ग्राहक वाट बघताय.
पुढे वाढण्याचे चान्सेस आहेत.
टॅरिफ रेट मुळे जो ट्रेड वॉर सुरू आहे त्याच्यामध्ये काही अजून घडामोडी झाल्या आणि नेगोशिएशन आता सुरू आहे, पण हे टॅरिफ रेट जर आज लागू झाले आणि अजून वाढले तर ऑफकोर्स सोन्याचे भाव 92,000च्या वरती पोहोचतील.
दिवाळीपर्यंत 1 लाखापर्यंत जाऊ शकता का सोनं?
हो, येणाऱ्या दिवाळीत सोन्याचे भाव 1 लाखपर्यंत जायची शक्यता आहे.